हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाचा एक मस्त पदार्थ. नेहमी नेहमीच आपल्याला अगदी साबुदाणा खाऊन कंटाळा येतो आणि श्रावणात फक्त साबुदाणाच खातात, तर आपण आज साबुदाण्याचाच एक पदार्थ बघणार आहोत जो अगदी झटपट होईल आणि मस्त अगदी थोडासा वेगळ्या टेस्टचा. त्याकरता आपण इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा एक बटाटा किसून घेतलेला आहे, उकडून किसून घेतलेला आहे. त्यानंतर दाण्याचं कूट घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आलं आपण इथे घेतलेलं आहे किसून आणि थोडंसं तूप आपण घेतलेलं आहे. तर एक वाटी साबुदाणा इथे मी भिजत टाकलेला होता. त्याकरता आपण इथे एक मध्यम आकाराचा सा बटाटा उकडवून किसून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. दाण्याचं कूट छान बारीक करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर बारीक वाटून घेतलेली आहे आणि इथे एक, एक इंच आल्याचा तुकडा बारीक किसून घेतलेला आहे. इथे तुम्ही आलं नसेल चालत तर नाही वापरलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकणार आहोत यामध्ये आणि हे सगळं आपल्याला छान एकत्र गोळा बनवून घ्यायचा आहे. याचा व्यवस्थित सगळं मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी लाल मिरची देखील वापरू शकतात. इथे माझ्याकडे चिली फ्लेक्स होतं, लाल मिरची बारीक करून ठेवलेली ती यामध्ये टाकलेली आहे. आणि आता आपण हे सगळ्या मिश्रणाचा एक छान गोळा बनवून घेणार आहोत, एक सारखं सगळं एकत्र कालवून घेणार आहोत. तर हे मी सगळं एकत्र कालवते, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवनवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील. तर आता हे आपण सगळा गोळा असा छान एकत्र करून घेऊया. यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे उकडलेला, जास्त प्रमाण नाही ठेवायचं आहे. बटाटा आपण बाइंडिंगसाठी घेतलेला आहे, जेणेकरून साबुदाण्याला व्यवस्थित बाइंडिंग होईल. आणि दाण्याचं कूट आपल्याला यामध्ये अगदी बारीक वापरायचं आहे, जाडसर इथे मुद्दाम वापरलेलं नाही. जर ते असं मध्ये मध्ये आलं तर आपण जो पदार्थ बनवत आहोत तो तुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दाण्याचं कूट जर बारीक असेल तर त्यानेही आपल्याला बाइंडिंगसाठी उपयोग होऊ शकतो. तर आता इथे तुम्ही ते बघू शकता, सगळं आपण इथे एकत्र करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये ज्या जे पण पदार्थ आपण वापरलेले आहेत ते सगळे ऑप्शनल आहे. यामध्ये तुम्हाला जे उपवासाला तुम्ही खात नसाल ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल. जसं कोथिंबीर काही ठिकाणी नाही चालत, ती नाही वापरली तरी चालेल, आलं नाही वापरलं तरी चालेल. अगदी थोडक्या पदार्थांमध्ये मस्त पटकन होणारा आपला आजचा हा पदार्थ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप कमी तेल तूप तुम्ही जे काय वापरत असाल, तेल वापरत असाल, तूप वापरत असाल, ते कमी याच्यात होतो. आता तवा इथे आपण गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर टाकूया थोडंसं तूप. एकसारखं पूर्ण तव्याला हे पसरवून घेणार आहोत. आणि आपण जो गोळा बनवून घेतलेला आहे, आता आधी एका वाडग्यामध्ये पाणी घेऊया. हातात हात पाण्यामध्ये असा ओला करून घ्यायचा, जेणेकरून जो आपण गोळा बनवून घेतला आहे तो हाताला चिकटणार नाही. आणि याचा एक छोटा गोळा आतून याच्यातून काढणार आहोत. असं गोल गोल बनवून दोन्ही हातांवर घेऊन हे छान थापून घेणार आहोत. आणि याचं आपल्याला लावायचं आहे थालीपीठ. साबुदाण्याचं मस्त कुरकुरीत खमंग आतून मऊसर असलेलं थालीपीठ आज आपण बघत आहोत. तर आता हे असं थोडंसं थापून घेतलेलं आहे आणि आता आपण तव्यावर याला टाकून घेऊया. तव्यावर टाकल्यानंतरही थोडंसं आपल्याला याला थापायचं आहे, जेणेकरून त्याचा पातळपणा आणखीन वाढेल, म्हणजे जाडसर नाही राहणार, छान थोडं पातळ करायचं आहे. आणि थापताना थोडासा पाण्याचा हात आपण याला परत लावणार आहोत, जेणेकरून चटका बसणार नाही आणि हाताला हे चिकटणार नाही. या पद्धतीने आपल्याला हे छान एकसारखं पातळ करून घ्यायचं आहे. जेवढं जास्त पातळ याला आपल्याला पसरवता येईल तेवढं आपल्याला याला पातळ पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे जास्त खरपूस होतं आणि साबुदाणा वाफवायलाही मदत होते. तर हे इथे मी या पद्धतीने सगळं पसरवून घेते आहे. आणि हे सगळं झा व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर जसं आपण आपल्या थालीपीठाला मध्ये छिद्रे पाडतो तसं यालाही पाडून घ्यायचे आहेत. आजूबाजूने तूप सोडूया आणि मध्यभागी पण छिद्र पाडून घेणार आहोत. चार पाच पाच सहा छिद्र याला व्यवस्थित आतमधल्या बाजूने पाडायचे आहेत आणि आपल्याला त्यामध्ये देखील तूप सोडायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण तूप जास्त वापरलेलं नाही आणि एकदा पहिल्यांदाच फक्त आपल्याला याला तूप टाकायचं आहे. परत परत सारखं प्रत्येक थालीपीठ थापताना तूप टाकायची गरज नाही. आता आपले हे असे छिद्र पाडून झाले आहेत, याला आपण यामध्येही तूप सोडूया थोडं थोडं. आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला फक्त याला वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून, जास्त वेळ नाही. आणि वरचा रंग जसा बदलत आला लक्षात आलं की आपण हे उलटवून घेणार आहोत. साधारण दोन मिनटं आपले आपल्याला पुरेसे होतात. एक दोन मिनटानंतर आपण बघूयात. तुम्ही इथे बघू शकता थालीपीठाचा रंग वरतून बदललेला आहे. आता याला आपण उलटवून घेऊया.
मस्त झालाय, खालून देखील छान रंग आलेला आहे. याला थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये वरच्या बाजूने जर काही राहिलेला असेल दा साबुदाणा तर तो व्यवस्थित दाबला जाईल आणि वाफवला जाईल. तर याला परत दोन मिनिटासाठी वाफवून घेऊया. तर खालची बाजू आणि वरची बाजू आपण दोन्हीकडनं दोन दोन मिनिटं याला वाफवून घेतलेला आहे. आता याला उलटवते मी, तुम्ही इथे बघू शकाल. उलटवल्यानंतर देखील याचा रंग खालून सुंदर आलेला आहे, मस्त झालेला आहे आणि याचा रंग बदलतो लगेचच आपल्याला समजतं की साबुदाणा व्यवस्थित वाफवला गेलेला आहे. तर ह्याला डिशमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने आपण आता आपल्या उरलेल्या याचे देखील थालीपीठ इथे बनवून घेणार आहोत. इथे हे दुसरंही थालीपीठ मी बनवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, मस्त झालेला आहे आणि हे खायलाही तितकंच लागतं, अगदी मऊ, वरतून खुसखुशीत आणि छान चव येते याला.
chavisht
इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी पातळ आहे, अजिबात आपल्याला आपण याला जाडसर ठेवलेलं नाही. इथे मस्त आपलं असं थालीपीठ तयार आहे. तुम्ही हे लिंबाच्या लोणच्यासोबत खाऊ शकतात, दह्यासोबत खाऊ शकतात किंवा शेंगदाण्याची चटणी देखील तुम्ही यासाठी बनवू शकतात आणि हे उपवासासाठी वाढू शकतात. तर आपलं हे असं साबुदाण्याचं थालीपीठ तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा, कसं झालं नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.